काय गुन्ह्याची अटक केली आहे, काय सांगाल?
कासारवडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले साहेब, पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Sharad Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dhage Patil, PSI Mane आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी, वय वर्ष 40, राहणार लोकमान्य पाडा नंबर 3, ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा मान्य न्यायालयाने 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे.
तर का त्यांनी हत्या केली होती?
प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गळा दाबून हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय सर?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. मागील एक 12-13 वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतो.
तर ज्यावेळी ही बॉडी आढळली त्यावेळी आपण अपहरणच्या गुन्ह्याच्या हिशोबाने आपण तपास करत होतो. नेमकं ज्यावेळी हा आरोपी आपल्याला भेटलेला आहे, तपासामध्ये काय नेमकं तुम्ही सांगितलं असतं?
आम्ही सध्या आरोपीला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यानं शारीरिक अत्याचार केला आहे का किंवा त्यांचा काय देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काय कारण आहे का, ते स्पष्ट होईल तपासामध्ये.
तर मुलगी राहायला कुठे होती?
ही अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे त्याचं आपण वेअर अबाउट डिस्क्लोज करत
कुठून ते कुठे जात होती तेव्हा?
नाही. 4 तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली. त्या आरोपींना तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा, भिवंडी, त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर त्यानं वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळा आवळून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं टाकून दिली होती.
तर किती वाजता ठाणा स्टेशनवरनं ती बसली आणि कुठपर्यंत तिला?
4 तारखेला साधारण ती दुपारी 1 ते 2च्या दरम्यान ठाणा रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले, आरोपीच्या रिक्षामध्ये.